श्री स्वामी समर्थ. तर चला, कुठलीही उकड न घेता तांदूळच्या भाकरी कशा बनवायच्या त्या आपण बघूयात. तर बऱ्याच ठिकाणी बघा, जसे भाकरींना पाहिजे तसे तांदूळ मिळत नाही किंवा मग रेडीमेड जर पीठ आणलं तर मग त्याच्या भाकरी तुटतात. तर कुठलाही तांदूळ वापरून तुम्ही या पद्धतीने भाकरी बनवू शकता किंवा रेडीमेड पीठ देखील आणून भाकरी बनवू शकता. आता जेवढं पीठ घेतलं तेवढंच मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्येच थोडंसं मीठ टाकलेलं होतं. आता थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे पीठसुद्धा मी घरी दळलेलं नाही, हे विकतच आणलेलं तांदूळचं पीठ आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स करून ठेवायचं आणि जर तुम्हाला भाकरी तुटण्याची भीती वाटत असेल तर हे पीठ मळल्यानंतर याला एखाद्या ताटाने झाकून ठेवायचं किंवा एखाद्या कपड्याने झाकून ठेवलं तरी चालेल. आता मी थोडंसं थंड झाल्यानंतर पिठाचा गोळा मळून घेतला, कारण गरम गरम पिठाचे खूप चटके बसतात, म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स केलं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने त्याला मिक्स करून घेतलं. आणि हे पीठ मऊसूत होण्यासाठी याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर याला पुन्हा 1 मिनटं मळून घ्यायचं. आता तेल टाकल्यानंतर पिठाचं टेक्स्चर बघा किती मऊसूत झालेलं आहे, एकदम बटर टाकल्यासारखं इथे आपलं तांदूळचं पीठ तयार झालेलं आहे. आता मी नेहमीच घरामध्ये या पद्धतीने भाकरी करते, परंतु व्हिडिओ काही मी बनवला नव्हता. आता या भाकरी मी जवळपास 10 वर्षापासून बनवत आहे, परंतु मी व्हिडिओ याचा काही शूट केला नव्हता. तर चला, आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पिठाचे गोळे झाकून ठेवले तरी चालतील, एखाद्या डब्यामध्ये झाकून ठेवायचे आणि आपल्याला जसे लागतील तसे इथे गोळे थापून घ्यायचे. आता खाली जास्त पीठ लावायचं नाही, थोडंच पीठ लावायचं. बऱ्याच जणांना बघा पाण्याची भाकर थापता येत नाही, त्यांनी अशी भाकरी थापायची. थोडंसं परातीमध्ये पीठ टाकलं आणि भाकर थापून घेतली. तर मी पातळ भाकर थापलेली आहे. याच्यापेक्षा जर पातळ केली तर मग ती भाकरी व्यवस्थित फुगते नाही आणि मग ती कडक बनते. तर आपल्याला मऊसूत तांदूळची भाकरी हवी आहे, म्हणून या पद्धतीने भाकरी थापून घ्यायची. आता तवा गरम झाला की त्या तव्यावरती या भाकरीला टाकून घ्यायचं. पाणी लावत असाल तर पाणीही लावून घ्यायचं. भाकरीला खूप काही पाणी लावायचं नाही. आता इथे व्हिडिओ शूट करण्याच्या नादात माझ्याकडून तवा थोडा जास्त तापला होता, म्हणून इथे भाकरीला फुगा आलेला आहे. तवा खूप तापू द्यायचा नाही, नाहीतर मग भाकरीला फुगा आले की मग ती भाकरी फुटते. बघा, माझी देखील थोडीशी फुटलेली आहे, परंतु मी हाताने तिथेच तिला चिपकवून घेतलं. आता तुम्ही गॅसवरती शेकता की तव्यावरती शेकता त्या पद्धतीने शेकून घ्यायची. आता मी इथे एक भाकरी गॅसवरती शेकून घेतलेली आहे. खूप फुगली नाही तरी बघा ही भाकरी मऊसूतच होणार आहे. की तुम्हाला असं वाटेल की ही फुगली नाही किंवा हिला पोपडा आला नाही म्हणजे ही भाकरी मऊ होणार नाही. परंतु बघा, ज्या भाकरीला पोपडा येतो तर ती भाकरी बाजरीची असते, कारण की ती फुगली की तिला पोपडा येतो. ह्या तांदूळच्या भाकरीला पोपडा आला नाही तरी देखील ही भाकरी मऊसूतच होते, कारण आपण तांदूळच्या पिठामध्ये इथे गरम पाणी टाकलेलं आहे.
आता इथे दुसरी भाकरी मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजून घेतलेली आहे आणि बघा किती पांढरी शुभ्र झालेली आहे. म्हणून खूप तवा तापू द्यायचा नाही आणि तवा कंटिन्यू क्लीन करायचा, म्हणजे भाकरी पांढरी शुभ्र होते. आता बघा ही किती पांढरी शुभ्र झालेली आहे आणि ही देखील बघा खूप काही फुगली नाही. आता हिला देखील तुम्हाला दाखवते, ही सुद्धा एकदम मऊसूत अशी भाकरी झालेली आहे. आता पहिली भाकरी मुलगी लगेच घेऊन गेली म्हणून मी ती काही तुम्हाला इथे प्रेस करून दाखवली नव्हती, दुसरी दाखवली. आता ही झालेली आहे तिसरी भाकरी बघा, ही सुद्धा मी मीडियम फ्लेमवरती भाजून घेतली. हिला सुद्धा थोडासा मध्ये बबल आला होता, त्याला मी तिथेच प्रेस करून घेतलं. एकदा सराव झाला की या भाकरी कशाही जमतात. तर सुरुवातीला ज्यावेळेस माझं नवीन लग्न झालेलं होतं त्यावेळेस मी दौंडला राहायचे आणि रेडीमेड पीठ देखील त्यावेळेस तांदूळचं मिळत नव्हतं. त्यावेळेस मी कुठलेही तांदूळ दळून आणले की भाकरी काही जमायचीच नाही. परंतु आता बघा रेडीमेड पीठ बऱ्याच ठिकाणी मिळतं आणि या पद्धतीने कडकडीत पाणी टाकून तुम्ही भाकरी थापून बघा. तर चला आपल्या इथे तांदूळच्या भाकरी आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी पिठलं बनवलेलं आहे. पिठल्याबरोबर तांदूळच्या भाकरी खूप छान लागतात. गरमागरम पिठलं आणि भाकरी आणि तोंडी लावायला हाताने फोडलेला कांदा आणि घरचं लोणचं असलं तर बघायलाच नको. तर चला पिठलं भाकरी तयार आहे, तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.